कुठली गोष्ट डेअरिंग केल्याशिवाय काय होत नाही. मेहनत करायला पाहिजे.
हो.
मेहनत केलं का सगळं होतं. शेती शेतीमध्ये मेहनत केली का सगळं मिळते.
तर आज आपण मावशीच्या शेतात आलोय व्लॉग शूट करायला. मागे आपण एकदा आलेलो होते Dragon Fruit, ते होते Dragon Fruit आले तिथे एक. आणि आपण पुढे जातोय. शेतात बघ किती पाणी शिरलंय आणि असं बाजूने जायला लागेल. तर बघा असं ह्याच्यावरून जायचं आता. तर बघा इथे पाणी सगळं वाहत आहे. आपण तिकडे जातोय मिरच्या बघायला. शेताच्या ह्याच्यातून बांधावरून खाली उतरू. पाणी बघा कसं वाहत आहे. तर बघा इथे मिरच्या आहेत,
हा मिरची.
मिरची. तर मामा मिरच्या काढतोय, बघू शकता तुम्ही. खास मामाचा इंटरव्ह्यू घ्यायला आलोय.
आणि मला मम्मी बोलली.
त्यावेळेला आता गणपती झाले का लगेच इथं वांगणार, इथं मिरची तीनशे झाडं लावणार आहे आणि वांग्याची दोनशे अडीचशे झाडं आणि पूर्ण ऑर्गॅनिक वैदिक पद्धती लावायचं.
केमिकलचं नाही.
केमिकलचा बिलकुल वापर करायचा नाही, विषमुक्त.
बघू शकता इथे अशी शेती केली. ते शिमला मिरची ना इथे?
वांगी उचलून नाही.
वांग्याची रोपं आता पावसाने झाली.
ते आता लावतो आमच्या प्रकार ड्रॅगनच्या वरती मध्ये लावणार नवीन, म्हणजे काठी घेऊन.
हा बरोबर.
पाणी खरं मिरच्या काय मस्त आलं. पाणी आलं ना, एवढं पाणी.
हा, पूर्ण इथपर्यंत पाणी होतं.
ड्रॅगन मिरची लावणार ते तीनशे झाडं लावणार, मिरची दोनशे अडीचशे मग वांगी.
कशी लावली मिरची, म्हणजे रोपं तयार केली का डायरेक्ट?
बेड तयार केले पहिले, बेड तयार करून मिरची रोपं आणली रेडीमेड नर्सरीमधून. मी तिखट मिरची, लवंगी मिरची, आणि एक एक फुटावरून लागवड केली आणि त्या ऑर्गॅनिक खत टाकलं पहिलं, म्हणजे वैदिक पद्धती एस सी टीचं सॉईल चार्जर म्हणून कंपनी,
जे ऑर्गॅनिक म्हणजे कुठलं खत असतं ते?
वैदिक सॉईल चार्जर म्हणून कंपनी आहे, जे वैदिक पद्धती, संपूर्ण वैदिक पद्धतीने सगळं खत आहे, ती सगळी थोडी थोडी एक एक टाकून मग लावल्यानंतर ठिबक केलं आम्ही.
ते बघू शकतो तुम्ही कसं केलं हे. बेड तयार केलं आणि अशी रोपं आणलेली.
हां,
आणि हे शिमला, आपलं शिमला मिरचीचं पण तसंच आणलं का?
तसंच सेम सेम शिमला वांगी सगळं तसंच केलं होतं. वा वांगी मेली सगळी पावसामुळे, पाण्यामुळे मेली ती. आता आता पुढच्या वेळेला हे सगळं तसंच करणार, तुला बोलवीन खास, शंभर टक्के बोलणार तुला.
पूर्ण लावणार का इथे?
हे एवढ्या हे ना इथून ते असं ते बाकी तिकडे वाल करणार आपण, फक्त एवढंच लावणार सगळं. म्हणजे अडीचशे तीनशे मिरची झाडं तिखट त्या वाई किंवा पुण्याला जाऊन बी आणणार आणि ते घरी रोपं तयार करणार आपण, आणि नंतर मग ती लागवड करणार. आणि वांगीची पण तसंच करणार, बी आणणार
सेम बी आणणार.
ग्रीन हिरवं कलर आणि काटेरी वांगी, त्याची पण बी आणून तयार करणार आणि मग आपण बेड करून लावून खास विक्रीसाठी करणार सगळं. ठीक आहे. आणि ड्रॅगनचं पण ड्रॅगनचं पण आता गेल्या वर्षी लावले तर ह्या वर्षी आली फळं थोडी थोडी, पुढल्या वर्षी भरपूर येते. ते पण सर्व वैदिक पद्धतीचं शी व्हरायटी म्हणून.
तर मग ते ड्रॅगन बद्दल मला सांगा, म्हणजे कशी तुम्हाला आयडिया सुचली की ड्रॅगन लावायचं?
मी यूट्यूबवर बघून हे सगळं केलं, सगळीच लोकं करतायत म्हणून म्हटलं ब शाश्वत उत्पन्न, पाणी कमी, पाणी पण कमी लागते, फक्त इन्व्हेस्टमेंट, पहिली इन्व्हेस्टमेंट लागते करायला सुरुवातीला, खर्च आहे, ते केल्यानंतर मग बाकी काय खर्च फक्त खतच लागतील तीच टाकायची.
बरोबर.
मी श सोलापूर जाऊन मी दोन चार पाच सहा नर्सऱ्या बघितल्या, ते ह्यामध्ये सगळं बघितलं, कसं आयडिया घेतली आणि त्या त्याच्याकडूनच शी व्हरायटी म्हणून ते आणली मी.
त्यांच्यात व्हरायटी असतात का ह्याच्यात?
हा, त्यांची व्हरायटी शी व्हरायटी रम जम्बो रेड, पिवळा पिवळा कलरचा, येलो कलर असतो त्याचा असतो, आतमध्ये व्हाईट कलरचा असतो, बऱ्याच जाती आहेत त्यामध्ये. आता शी व्हरायटी म्हणजे कशी, ते अडतीस टेम्परेचर असलं अडतीसच्या आसपास तरी पण त्यांना काय प्रॉब्लेम येत नाही शी व्हरायटीवर.
मग त्यात काय सी व्हरायटी? मग तुम्ही ते ट्रेनिंग घेतलेली का ह्याची?
मी जाऊन यूट्यूबवर बघूनच सगळं केलं आणि नंतर मी एक दोन चार ठिकाणी जाऊन सोलापूरला, सांगोल्याला जाऊन मी बघून मग ते तयार केलं बेड वगैरे.
बेड तयार केले, नंतर पोल उभे करून ते रोप तारा घेतल्या, ताटाची तारा आणली मुंबईला, हा मीच केलं.
हा, तुम्हीच ते सगळं केलं?
आणि नंतर मग रोपांना लावून द्यायची आणि खतं ऑर्गॅनिक आणली, म्हणजे वैदिक कधी बोललो ए सी टी कृषी अमृत वगैरे सगळे सॉईल चार्जरचं ते वापरलं, त्यांनी चांगला रिझल्ट आहे मला.
हा,
हो,
तरी एवढी व्हायला किती म्हणजे हे झालं, म्हणजे
गेल्या जूनमध्ये लावली मी, आता ह्या जून हां एक वर्ष झाला, आता ह्या जूनमध्ये बरोबर ती फुलं यायला थोडी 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 सुरुवात झाली, लागला एक वर्ष.
जूनमध्ये, मागच्या जूनला लावलेली, म्हणजे एक वर्ष टोटल लागला त्याला,
आता पुढल्या वर्षी ती आणखी जास्त होत असते.
जास्त होणार. मग तुम्ही फ्युचरमध्ये काय विचार केला म्हणजे ह्याचा ड्रॅगन फ्रूटचा काय करणार म्हणजे आता
हां, सेल करणार आपण मुंबई मार्केट, वाशीला नेणार किंवा ते काय वैदिक पद्धत असल्यानंतर लोक घेऊन घेऊन जातात.
सेल करणार?
एकशे वीसचा शंभर एकशे वीसचा भाव मिळेल आपल्या जागेवर, बाकी ते किती तर माहीत नाही, पण तेवढा मिळाला तरी भरपूर, लाख दोन लाख
कारण की अशा ठिकाणी आले जिथे म्हणजे भात शेती होते आणि तिथे तुम्ही तो प्रयोग केला, म्हणजे
केला, प्रयोग केला, पाणी साचून दिलं नाही, प्रयोग केला आम्ही. फक्त पाणी साचून द्यायचं नाही, पाणी निचरा झाला पाहिजे, थांबून थांबून राहता का म्हणून. आणि आमची एस सी टीची जी सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी आहे ना, एक नंबर खत आहे,
सॉइल चार्जेस असं काय म्हणजे मला पण आता काय.
म्हणजे वैदिक पद्धतीने संपूर्ण केमिकलचा वापरच नाही त्याच्यामध्ये. ही जी खतं बितं जी आहेत सगळी वैदिक पद्धतीने बनवतात.
ओके,
हां, म्हणजे पेंड हे ते सगळं असं भाताचा तूर कोंडा त्याच्यापासून असं सगळं तेलाची पेंड यापासून ते बनवतात सगळं, त्यामुळे ते संपूर्ण ऑर्गॅनिक आहे. येणारच
म्हणजे म्हणजे हे म्हणजे येणारच असं,
फळं येणारच त्याला. फक्त तुम्ही खतं टाकत आहात, तीन तीन महिने खतं टाकतो मी. हां, ऑर्गॅनिक, पूर्ण ऑर्गॅनिक.
म्हणजे पूर्ण ऑर्गॅनिक आहे तुमचं
अरे म्हणजे ऑर्गॅनिकपेक्षा वैदिक पद्धत, वैदिक ऑर्गॅनिकपेक्षा पण भारी.
वैदिक.
आता तू लावल्यानंतर तुला मी बोलवीन, हे लावलं आणि बाजार आली का तुला मी खास मुलाखत घ्यायला बोलवीन तुला, शंभर टक्के बोलवीन.
चालेल,
आणि ह्या वर्षी नाही, आता पुढल्या वर्षी आणखी बाजणार ते, म्हणजे डबल होणार सगळं ते. जे बेड आहेत ना त्यावर आणखी फुल होणार ते एकदम, आणि बाजणार पण एक नंबर, गॅरंटी सांगतो तुला. <laughs> चल पाऊस आला आता, तू तर करतो होतास, तुला तर माहिती आहे. हां
मला माहिती आहे, पण कसं बाकीच्यांना पण कळायला पाहिजे ना तुम्ही काय केलंय म्हणजे कसं.
हां हा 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 हा. आणि आपली शेती, भात शेती, इंद्रायणी आणि वाडा गुलाब.
इंद्रायणी, इथे इंद्रायणी आणि वाडा कोलम केलं.
हां चालेल.
आजकाल ते इंद्रायणी राईसचं जरा जास्त काहीतरी काय आहे ते,
हा इंद्रायणी Rice तो बासमतीसारखा वास येतो आणि खायला एकदम मऊ असतो एकदम.
हो का?
हां,
जास्त करून आता युट्यूब वरती ते इंद्रायणी Rice इंद्रायणी Rice खूप आता ऐकायला येते.
इंद्रायणी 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 ते कसं वरती पुन्हा सोडला का सगळं मावलपासून सगळं चालू होतं इंद्रायणी, ते लोक त्यांना जास्त खातात. आता आपण पण कोकणात करायला लागलो, आपण पण ट्राय करायला काय हरकत आहे.
हो का?
तो चांगलं आहे, गेल्या वर्षी मी केलं होतं, चांगलं आलं.
मित्रांनो, आपण पिस्ताची झाडं बघतोय.
हे पिस्ता.
तर हा पिस्ताचं झाड लावलं, तिथूनच आणलं का तुम्ही असं
नाही, हे सहारनपूर दिल्ली.
दिल्लीवरून?
हां, मग ऑनलाईन मागवली, वीस मागवली होती, पण त्यातली दोनच जगली. आता परत मागवणार आहे मी सप्टेंबरमध्ये.
मस्त एकदम,
आणि ही सफरचंद चार आहेत.
म्हणजे खूपच आवड दिसते मामाला.
हे बघ, हा एक सफरचंदचा आणि तोच एक, आणि त्या तिकडे एक आहे, तीन जागले.
हा
हा सफरचंद आणि तो तो सफरचंदचा.
हा, तर बघू शकता मित्रांनो, मामाला खूपच आवड आहे झाडांची.
इकडे पण लावलं ड्रॅगन.
केलंय बघा कसं.
इकडे संप आहे, त्या साईडला केलं सगळं. रिंगा बनवायच्या आहेत अजून, बाकी रिंगा बनवलेल्या आहेत.
ते ह्याला डायरेक्ट असं वरतीच हे बसवलंय का तुम्ही?
हां, डायरेक्ट नट बोल्ट हे करून त्याला हे दाखवलं, नटबोल्ट सिस्टीम केली त्याला केलं. हां, हे जे असं सगळं केलं आहे हे सिस्टीम.
ह्याला पण ठिबक दिलं का इथे खाली?
हां, ठिबक सगळ्यांना केली, ठिबक सगळ्यांना केले. हे असे सगळे तर या रिंगाच्या वरती आलेत. हे उशीर आलं थोडे त्याच्यापेक्षा.
मस्त एकदम.
हे आता फक्त
साधारण म्हणजे एक तुम्हाला रोप कसं पडलं असेल हे?
एक पस्तीस चाळीस रुपये पडला. मा सा साईज ना माळशिरसवरून आणला मी अशी व्हरायटी.
हो का?
आता आता आपली इथलीच तयार करायची, म्हणजे त्यातलीच कट करायची आणि लावायची.
बरोबर बरोबर.
म्हणजे आता आपल्या वातावरण तयार झालेली आहे ती, त्यावर नवीन आणायची गरज नाही.
हां
त्यातनं वा चार पाच फायदे फासे फुटे का त्यातलं दोन कट करायचे आणि लावून टाकायचे. हे ना सफरचंद बघितले ना,
हां, बघितले.
चौकशी काय
तर बघू शकता मित्रांनो, तर इथे ड्रॅगन फ्रूटचं कसं केलंय
छोटंसं केलं, आपलं सुरुवात केले.
आणि सुरुवात केली त्यांनी, पण सगळं त्यांनी त्यांचं नॉलेज लावून सगळं एवढं सगळं बनवलंय. आणि त्यांना भरपूर आवड आहे झाडांची. सफरचंद लावलंय, पिस्ता लावलाय.
हे अंजीरचं आहे,
हे कुठलं आहे?
अंजीर
हे बघा इथे हे अंजीरचं झाड आहे. बरंच म्हणजे बरंच त्यांनी शेतीमध्ये हे केलंय. तर इथे बघू शकता, इथे पण ड्रॅगन फ्रूटचं लावलंय.
इथून सावकाश आहे, ते फुलं दाखवली हे. आणि
तर बघा इथे कशी सिस्टम केली ड्रॅगन फ्रूटची.
त्याची झाडं लावलेत पण बघा कशी ठिबक केलंय त्याला. आणि ते सगळं हे सगळं स्वतःनी केलंय त्यांनी. हे कुठलं लावलं इथे भात? हा इंद्रायणी आहे का हा?
नाही, हा वाडा कोलम इंद्रायणी तोच आहे इकडे. इकडे इंद्रायणी लाव, इकडेच लावायचा इंद्रायणी.
तिथे आहे का?
हा वाडा कोलम आहे.
हां,
सगळे लावली झाडं, कोकम लावली, काजू लावले, आंबे आहेत, लिंबी झाडं आहेत, प्रत्येक वेळेला लावली ठेवली.
तुम्हाला आवड आहे म्हणून.
करत राहायचं, काय ना काय ते करत राहायचं आपलं, पुढे मग होईल फायदा आपला.
बरोबर, हां तेच. तर बघू शकता ड्रॅगन फ्रूटचं प्लांट आहे.
ते बघ, हा इथे फुलं आहे बघ, हा इथे फुलं आलं बघ, हा इथे आलाय बघ, हा आलाय पुढे एक आलाय.
हां, इथे एक बघा, हा बघा इथे फुल आलाय ह्याचा, तयार होईल.
काय होईल
इथे बघा हा Dragon Fruit असा झालाय बघा तयार. तरी ह्याला तिथे पण एक आहे बघा पुढे.
तो, तो समोर एक पुढे आहे.
आणि हा बघा मस्त एकदम तयार झालाय. ह्याला यायला किती म्हणजे वेळ लागला? म्हणजे
एक पंचवीस तीस चाळीस दिवसात तयार होतो तो.
तीस होत तयार होतो.
हा, तीस तीस चाळीस दिवसात तयार होतो, तीस पस्तीस दिवसात. ते आता सुरू, आता आता जूनपासून ते डिसेंबरपर्यंत ते येत राहणार.
हां, ह्याला काय असं हे नाही ना क्लायमेट, म्हणजे थंड वातावरण काय असं?
नाही, असं काही नाही त्याला. याला जास्त गरम असेल तर चांगलं, उन्हामध्ये जास्त होतं ते.
हां
पाणी कमी लागतं उन्हाळी, एक आठ दहा दिवसातनं पाणी द्यायचं, बाकी काही जास्त हे नाही. आणि खतं तीन तीन चार चार महिने खतं टाकतो, बाकी काय नाही. काही लिक्विड सोडायचा असतो तो सोडायचा, सॉईल चार्जर तो लिक्विड सोडतो आठ दिवसांनी पाच दिवसांनी. अमृत जलच्या पाणी, मी अमृत जलचं पाणी एक बहात्तर तास भिजत ठेवायचं ते आधी, आणि ते भिजवून मग नंतर ते लिक्विड पाणी जो असतो तो पाणीच वापरायचं फक्त, म्हणजे साधं पाणी वापरत नाही आपण.
हां
ह्याला जे पाणी घालतो आपण त्या, त्या औषध मिक्स करून ते त्याचं अमृत जल म्हणून पाणी येतं सॉईल चार्जरचं, तेच वापरतो फक्त.
हां हां, तेच वापरता तुम्ही?
हां, त्याने जमीनची क्षमता हे वाढते, मग क्षार एक तो होतो, ते क्षार जे असतात ते त्यात नाही, त्यामध्ये पाणी एकदम पॉवरफुल होऊन त्यांनी आणि ते सॉईल चार्जर म्हणून एक लिक्विड येतं ते टाकतो, ते म्हणजे मुळे एकदम मजबूत होतात ते.
बरोबर. हां, खूप ज्ञान त्यांनी घेतलं ह्याच्यात.
हां, आम्ही आम्ही असं बघून बघून यूट्यूबवर बघूनच सगळं केलेलं आहे.
<laughs> ते ज्ञानच झालं ना एक, लोकांना पण कळतं ना म्हणजे काय आपण केलं काय नाही.
हां, हां, हां. आणि कुठली गोष्ट डेअरिंग केल्याशिवाय काय होत नाही
मला तर नाही वाटत सध्या इथे कोणीही ड्रॅगन फ्रूटचं केलं असं, नाही ना?
ना आपल्याकडे नाही सध्या कोण दिसत नाही.
फर्स्ट टाइमच मी बघतो इथे.
हम्म.
ट्राय केली आपण, बघू आता किती सक्सेस होते. होईल पण सक्सेस.
हा, इथे एवढं त्याला हे आलं Dragon Fruit म्हणजे झालंच ना.
नाही होणार सक्सेस, होणार सक्सेस ते. पण मेहनत करायला पाहिजे.
हो.
मेहनत केलं का सगळं होतं. शेती शेतीमध्ये मेहनत केली का सगळं मिळते.
बरोबर.
आता हे जे आहे ना, पुढल्या वर्षी बघशील तर एकदम पॅक होऊन जाईल, आतमध्ये जाता येणार नाही, एवढं पॅक होईल ते. आतमध्ये ना शिरायचा प्रॉब्लेम, एवढं जाम होणार ते संपूर्ण.
हा,
चांगलं आहे ना पण.
मस्त केलं एकदम.
आणि हे कसं लवकर पीक येतो ना, आंबे कसे आता पाच वर्षांनी होणार, हे कसं लगेच वर्षभरात चालू होते काम असं, म्हणून ते केलं सगळं.
हो. आता समजा तर ही झाडं एकदा लावली कोणी, बरोबर, म्हणजे आता जून मध्ये लावली त्यांनी आणि त्यांना आता त्यांना पीक येतंय, मग ही झाडं म्हणजे काय असं मरत बिरत काय असं हे?
हां, पंधरा वीस वर्ष काही टेन्शन नाही, काहीच नाही.
काहीच नाही टेन्शन, त्याला फळ येणारच म्हणजे.
हो, पर्याय पंधरा वीस वर्ष फक्त ते खतं टाकत राहायला पाहिजे आपण, पण पंधरा वीस वर्ष काही टेन्शन नाही.
हा, राहतात ती चांगली एकदम.
हे पाणी परत थांबून देत नाही, आपलं बाहेर गेला पाहिजे पाणी लगेच ताबडतोब.
हा बरोबर.
पाणी थांबलं तर मग ते प्रॉब्लेम होते मग.
पाण्यासाठी पण बघा कसं केलंय, पाणी थांबत नाही याच्यात.
हां, पाणी हां पाणी थांबत नाही. तरी आता पूर आलता ना, याच्यावरती पाणी होतं, एवढं पाणी होतं, इतकं पाणी होतं एवढं.
हा, नाही तर ते सूट होईल ना त्यांना क्लायमेट हळूहळू.
हां, आता क्लायमेट सूट होणार आपण
आणि तसे त्यांनी तुम्ही जून मध्ये लावलं म्हणजे त्यांनी एक पूर्ण वर्ष काढलं म्हणजे ते सूट झालं ते सगळं आता.
जून. हां हां, मग गेल्या वर्षीचा पाऊस पावसाळा पाणी बघितलं, या वेळेचं पाणी.
हा, मग त्यांचीच आहेत ना रूट्स, तर ह्यांचं काय नाही ना?
हो, त्यांचे त्यांचे त्यां काय नाही, त्यांचे बरोबर त्यांच्या पकडतं ते संरक्षणासाठी त्याचं
हा, त्यांना असं माती बितीची काय असं गरज नाही ना म्हणजे.
नाही, वरती काही गरज नाही मला. ते स्व स्वतः संरक्षण स्वतः करतात, म्हणजे पकडून ठेवलं काही पडणार नाही खाली.
बरोबर.
आता ह्याच्यामध्ये पण आता एक वांगी झाडं रोपं आणणार आहे आणि मध्ये मध्ये एक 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 असं लावणार आहे वांगी.
हा हा, मस्त ते पण.
हां, म्हणजे त्याच्यामध्ये पण ते खत आहे त्या त्याच खतामध्ये ते होतात असं आहे.
हा बरोबर.
आता ही गेल्या वर्षी लावली वांगी, क्या केवढी वाढली होती लांबडी वांगी आपली, काय वाढली होती बक्षी, चार चाळीस पन्नास पन्नास एका फळं आली होती हो वांगी.
हा
ती दहा पंधरा झाडं होती, पण ती आता जुनी नंतर काढून टाकली. ते आता नवीन आणतो तर नवीन लावून टाकतो. आता थोडी लांबडी वांगी आणायची आणि थोडी गोल काटेरी वांगी ती लावून टाकतो रोपं आणून. काटेरी वांगी पण भेटतात रोपं, मग आपण स्वतः तयार करणार ती. आता सध्या इथं लावायला ते आणणार विकत
हा, म्हणजे काय रोपं आणून डायरेक्ट लावणार का?
लावणार, आणि आपण तिथं जे करणार ते स्वतः आपण तयार करणार.
मस्त. तिथे मिरच्यांचं
हां, मिरची आणि रोप वांगी, वांगी ह्याच्यात लावणार, ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये पूर्ण.
वांगी इथे का?
हा तमालपत्राचा झाड आहे
म्हणजे आपलं तेजपत्ता, तेजपत्ता
मग. हा तेजपत्ता मसाल्यामध्ये टाकतो आपण तो.
म्हणजे ह्या पानच वापरतात ना त्याला?
हां, पानच वापरतात ते.
तर बघा तेजपत्त्याचं झाड आहे. म्हणजे आता हा तयार आहे ना पान, म्हणजे हाच हाच डायरेक्ट टाकतात.
हो, तयार तयार. हां, सुकू काढायची आणि सुकवायची, तर ते उन्हात नाही सुकवायची, सावलीमध्ये टाकून करायची, तयार जाते.
सुकवायचे सावलीत.
बघू शकता माझ्या मागे कशी शेती केली आहे पूर्ण. ते तेजपत्त्याचं झाड आहे आणि ते ड्रॅगन फ्रूटचं केलं आहे. त्याच्या मागे भात शेती आहे आणि मिरच्यांचं पण रोपं ते आता लावणार आहेत तिथे पाठी. इंद्रायणी Rice, सफरचंदची झाडं लावलेत, पिस्ताची झाडं लावलेत आणि भरपूर काय केलं आहे. त्यांना भरपूर हाऊस आहे या शेतीमध्ये.
बाळाला पण दे मिरची द्या.
तर मी आज तुम्हाला खास त्यांना त्यांचा एक इंटरव्ह्यू टाईप असं घ्या घ्यायसाठी मी इथे आलो आणि तुम्हाला मला दाखवायचं होतं की किती आवड असते माणसाला हे सगळं करायची.
मिरच्या त्या मनीषाला. हे हे आले काय? मला मुलाखत घेतो कधी यूट्यूबवर.
तर तुम्ही पण तुमच्याकडे कुठली जागा असेल, काय असेल, तर तुम्ही पण असा प्रयोग करा.
यांना पुढल्या वर्षी ये बघायचं.
तर सबस्क्राईब करा, करत राहा चॅनलला.
संध्याकाळी थोडा खाऊन टाकू सगळे.
मी भरपूर काय आता गोष्टी असून याच्यावर दाखवणार आहे आणि भरपूर काय घेऊन येणार आहे.
का? हम्म.
आता फक्त मी एक फर्स्ट असं इंटरव्ह्यू टाईप असं घेतलं, म्हणजे ड्रॅगन फ्रूटचं दाखवायला.
नाही तर बाळा बघा, मला घेऊन जा.
तुम्ही बघू शकता Dragon Fruit पण मस्त इथे आलाय. तर मी इथे हा इंटरव्ह्यू त्यांचा इथे बंद करतो.
ते हे बिलात टाकलं सगळं.